हा सर्वे झालेला आहे ना, तेव्हा निकाल हा अनपेक्षित लागतो, आपण पाहिलं असेल. आणि त्यांच्या सर्वेनंतर लोकांनी कितीही कसंही कोणालाही मतदान केलं तरी तो रिझल्ट काय योग्य येत नाही. म्हणून या सर्वे झाले तर सगळ्यांची धाकधूक वाढतो. त्याच्यामुळं आता हे सगळं बंद करायला पाहिजे. बघा, लोकसभेला पाहिलं असेल, अबकी बार चारसो पार बोलल्यानंतर काय अवस्था झाली आपण पाहिलं असेल. त्यावेळेस असं सगळ्यांना वाटलं होतं का लोकांच्या मनात तेच आहे, परंतु जेव्हा लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या मतदानातून, मग त्याच्यानंतर मग हे सगळे विधानसभेचे निकाल अनपेक्षित आले किंवा आज बिहारचा निकाल आपण पाहिला असेल. म्हणून ठीक आहे, प्रत्येक पक्षाची एक काम करायची पद्धत असतं, सर्वे व्हायला हवा, परंतु त्याच्यात पुढचं बोलण्यापेक्षा ठीक आहे.
महायुती
आता उद्धव साहेब किंवा राजसाहेब हे एकत्र येतात ही सगळी महाराष्ट्रातील मराठी लोकांची इच्छा होती आणि ते एकत्र येतात हे सगळ्यांसाठी, आमच्यासाठी नाही, सगळ्यांसाठी ती आनंदाची गोष्ट आहे. परंतु त्याच्यातून करत जर आज काही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना काही त्रास असेल किंवा काय असेल तर त्यांची विचारप्रणाली वेगळी असेल, परंतु मला तरी असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम करायला पाहिजे. आज ती गरजही आहे, काळाची गरजही आहे. इतर राज्यातील काँग्रेसचे निकाल पाहिले तर अवस्थाही खूप बिकट आहे. महाराष्ट्रात जरी लोकसभेत निकाल आला असला काँग्रेसचा तरी आपण पाहिलं असेल की त्या जागेवर शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि म्हणून काँग्रेसचा तो निकाल आला होता. तर अशा कुठल्याही निकालात हुलून जाण्यापेक्षा आपण सगळे एकत्र सोबत आलो. जो ज्याला तुम्ही मिनिमम काय
Common programme,
minimum common programme तसा बनवून ना एकत्र चला, ही गरज आहे, ही सगळ्यांची गरज आहे.
दुसरीकडे पाहिलं तर शरद पवारांकडे मांडलेले आहे. प्रामुख्याने त्यामध्ये कुठले कुठले विषय?
विविध विषयांमध्ये महत्वाचं तर अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी ह्या अधिकाऱ्यांविषयी होत्या आणि खास करून त्यातल्या त्यात टेंगळे म्हणून जे अधिकारी आहेत त्यांच्याविषयी खूप तक्रारी होत्या. त्यांना मीही थांबायला सांगितलं होतं, परंतु ते निघून गेले आणि काही त्यांच्या उर्मटपणाच्या गोष्टी देखील कानावर आलेल्या आहेत. मी आज आयुक्त साहेबांच्या देखील कानावर घातलेलं आहे आणि सोबत त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांच्या देखील कानावर घातलेलं आहे. टेंगळेंनी त्यांचं काम करावं. सर्वसामान्य लोकांच्या कराच्या पैशातून तुम्ही पगार घेता, म्हणून कुठल्याही अधिकाऱ्यांनी लोकांशी वागताना आदराने वागावं, सर्वसामान्यांच्या कामाला प्राधान्य द्यावं, हा एक विषय होता. आणि मग रिंग रोडचा देखील विषय होता, किंवा जिथे जिथे रस्ते खराब झालेले आहेत अशा प्रकारचे अनेक विषय तिथं होते जे आयुक्त साहेबांसमोर बोललो.
तर या पुढचं काय?
नाही, आयुक्त साहेबांना देखील बघा, आता मी बोललो तेव्हा त्यांना हे माहिती आहे. जनरली काय सर्वसामान्य लोक ही सहजासहजी तक्रारी करत नाही. जर तो सामंजस्याने मिटत असेल, काही देणं घेणं होऊन मिटत असेल तर ते करतात, परंतु जर डोक्यावरून गेलं तरच सर्वसामान्य लोक ही तक्रार करतात, अन्यथा अधिकाऱ्यांशी ते सौजन्याने वागतात. जे अधिकाऱ्यांचं काय म्हणणं असेल ऐकून घेतात आणि अधिकाऱ्यांचं कामही करतात. माझ्या कानावर आले आणि म्हणून मी माझ्या भाषेत आयुक्त साहेबांना देखील सांगितलं, पुढच्या वेळेस तुम्ही पाहाल टेंगलेविषयी मला जर तक्रार आली, टेंगलेच्या कॅबिनमध्ये घुसून टेंगलेला त्याचं काय काम आहे हे मी त्याला समजावून सांगितलं. हे लक्षात
अं, ज्या पद्धतीने
खरं म्हटलं तर माझ्याही कानावर नाही, कारण मी काल रात्री लेट नाईट दिल्लीवरून आलोय, माझ्या कानावर नाही. परंतु जर अशी घटना घडली असेल चुकून काय, तर ती चुकीची घटना आहे. हे इथपर्यंतही मारू नये किंवा शिक्षा देऊ नये, तो जीवास मुकेल. आणि म्हणून प्रत्येकाने थोडंसं आपला हक्क आहे, सगळ्यांचाच हक्क आहे, महाराष्ट्र प्रदेश आहे, परंतु तरी सुद्धा या सगळ्या गोष्टींचे एक भान ठेवायला पाहिजे.
भाजप यावरती आता ठाकरे बंधूंना टार्गेट करत हे पाप कुठं फेडाल अशा प्रकारचे ट्विट केलं त्यांनी. मुंबईत देखील त्यांना श्रद्धांजली वाहून मोठा त्याचा कार्यक्रम ठेवला.
बघा, ही दुर्दैवी घटना आहे, अशा घटनेचं राजकारण करू नये एवढं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आता जर एखाद्याला अशा राजकारणाची सवयच असेल किंवा त्यांना त्याची गरज लागत असेल त्याला मी काही करू शकत नाही, परंतु दुर्दैवी घटना आहे आणि त्या घटनेचं राजकारण होऊ नये.
अं, एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे, उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र येणार या चर्चा सुरू होत आहे. मात्र काँग्रेस
नाही, ते तर पवार साहेबांचं म्हणणंच आहे आणि आम्ही पवार साहेबांच्या म्हणण्याशी सहमत आहोत, आम्ही त्यांच्यासोबतच आहोत. परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन एक महाराष्ट्रीयन म्हणून मला विचाराल तुम्ही स्पष्ट बोलतो की राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी एकत्र यावी सगळ्यांची इच्छा होती आणि त्याच्यामुळे ती चांगली गोष्ट आहे.
दुसरा एक प्रश्न आहे
आणि आज जी उद्यानाबाबतची बैठक पार पडली, पहिलं मला वाटतं ते काहीतरी आर्बिट्रेशन कंपनी का काहीतरी आहे त्यांना दिलं होतं बीओटी बेसवर, तर आता ते परत मागणी केलेली आहे. परंतु महानगरपालिकेकडून मागणी करताना प्रस्ताव असा गेला की जी जागा रोड वाइंडिंगला गेलेली आहे उद्यानाची, तात्पुरत्या स्वरूपात ती तरी जागा त्वरित उपलब्ध करून द्यावी असा प्रस्ताव गेलेला आहे.
मग समोर बघा.
आणि त्यानंतर मग चर्चा करून असा आम्ही निर्णय घेतला, आयुक्त साहेब असतील मी असेल, की पुन्हा एकदा प्रस्ताव टाकायचा. कारण ऍक्च्युली जो बाळा जो बाबासाहेबांच्या उद्यानाचा विषय आहे तो फक्त उद्यानाचा विषय नसून तिथं स्मृतीस्थळ सुद्धा बनवायचं आहे, लायब्ररी बनवायची आहे, अभ्यासिका बनवायची आहे, अशी वेगवेगळे जे लोकोपयोगी जे काही विषय आहेत त्या सगळ्या विषयांसाठी तिथे एक सुसज्ज असं ते स्थळ बनवायचं आहे आणि म्हणून त्या संदर्भात अकरा गुंठे जागा ही अपुरी आहे आणि म्हणून सदोतीस गुंठेची जागा आहे, त्या जागेची डिमार्केशन देखील केलेली आहे. ती पूर्ण जागा ही आंबेडकर उद्यानासाठी मिळावी अशा प्रकारची आम्ही नवीन मागणी केलेली आहे आणि सोमवारी तसा प्रस्ताव देखील आयुक्त साहेबांकडे पाठवला जाणार. नाही, हे वादविवाद होतच राहणार आहेत, होतच राहणार आहे, हे काय थांबणार नाही. कारण प्रत्येकाची त्याची बीजेपीची इच्छा आहे का कुबड्या नको, तर मग हे सगळं होणार आहे. त्यात आपसात एकमेकीचे घेणार म्हणजे ते वादावाद होणार. आता बघूया पुढे ते काय होतं.